ना लाईट ना पडदे, तरीही सजलं नाट्यगृह. चौदा महिन्यांपासून बंद असलेल्या केशवराव भोसले नाट्यगृहात रंगकर्मींचं हृदयस्पर्शी आंदोलन, प्रशासनाला घातली भावनिक साद. कोल्हापूरच्या सांस्कृतिक ओळखीचा अविभाज्य भाग असलेलं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह आजही शांततेत उभं आहे. जळालेल्या स्मृतींच्या राखेखाली. आग लागून तब्बल चौदा महिने उलटले तरी या नाट्यगृहाचं पुनर्बांधणीचं काम अर्ध्यावरच थांबलंय. म्हणून ना लाईट, ना पडदे, ना कार्पेट, ना खुर्च्या, तरीही आज या नाट्यगृहात रंगकर्मींनी कलेच्या माध्यमातून निषेधाचा रंगमंच उभारला. आम्ही रंगकर्मी या संघटनेतर्फे रंगभूमी दिनाच्या औचित्याने या हृदयस्पर्शी आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं. ना मेकअप रूम, ना चेंजिंग रूम, ना माईक, पण मंच मात्र होता आणि होती कलाकारांच्या अंतःकरणातील तीव्र ओढ आपल्या रंगमंचाची, आपल्या कलेची, आपल्या अस्तित्वाची. रंगकर्मींनी प्रकाश योजनेशिवाय अभिनय सादर केला. पार्श्वसंगीताऐवजी स्वतःचा स्वर वापरला. पडद्याऐवजी आपल्या भावना रंगवल्या. आसनांऐवजी जमिनींवर मांडी घालून बसलेले सहकारीच त्यांचे श्रोते झाले. हा निषेध नव्हता, हा कलेचा आक्रोश होता. रंगकर्मींच्या डोळ्यात एकच प्रश्न होता, आपल्या रंगभूमीचं पुनर्जन्माचं वचन अजून अपुरं का?
या भावनिक कार्यक्रमात कलाकारांनी नाटक, नृत्य आणि गीतांच्या माध्यमातून आपली नाराजी व्यक्त केली. रंगमंचाशिवाय कलाकार म्हणजे आत्म्याविना शरीर असं सांगत त्यांनी प्रशासनाला आवाहन केलं, या नाट्यगृहाचं काम लवकरात लवकर पूर्ण करा, कारण इथल्या प्रत्येक विटेत कलाकाराचा श्वास गुंतलाय. दरम्यान प्रशासनाने जलदगतीने नाट्यगृह पुन्हा लोकांच्या सेवेत आणण्याचं आश्वासन दिलंय. पण रंगकर्मींच्या मनात मात्र एकच निर्धार आहे, आम्ही रंगकर्मी आहोत, आम्ही लाईटशिवायही प्रकाश पेरतो, पडद्याशिवायही भावना साकारतो. या अनोख्या आंदोलनाने पुन्हा एकदा सिद्ध केलं, केशवराव भोसले नाट्यगृह ही केवळ इमारत नाही, तर कोल्हापूरच्या प्रत्येक कलाकाराच्या हृदयाची धडधड आहे.